नमस्कार मित्रांनो, तुमच्यामध्येही या दोन गोष्टी असतील तर मुली किंवा स्त्रिया तुमच्याकडे आकर्षित झाल्याशिवाय राहणार नाहीत किंवा तुमच्यावर फुल फिदा होणार. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा किंवा या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्कीच कळेल की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुमच्यावरती स्त्री फुल फिदा होते, ज्या तुमच्यामध्ये असायला हव्यात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत आहे, कृपया चुकीचा अर्थ काढू नये. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, स्मार्ट मुलं. स्मार्ट मुलं कोणाला आवडत नाहीत? प्रत्येक मुलीला वाटतं तिचा बॉयफ्रेंड स्मार्ट असावा असे वाटते. स्मार्ट म्हणजे इथे फक्त दिसण्यावर बोलत नाही, हे वेगवेगळे गोष्टी आहेत. बरीच मुलं स्मार्ट दिसणे आणि स्मार्ट असणे या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बघा, लुक्स म्हणजे बाहेरील सौंदर्य दाखवतं, जसे की कपडे, तुमचे शरीर, स्टाईल आणि तुमचा स्मार्टनेस. मनुष्याची बुद्धी, ज्ञान आणि समजदारी दाखवते. याबरोबरच तुमचा लुक्स देखील महत्त्वाचा आहे. नंबर 2, ॲम्बिशियस. तर ॲम्बिशियस ही एक गोष्ट 100% खरी आहे. ही जर तुमच्यात असेल तर एबिलिटी आहे जी काहीतरी मोठं यश प्राप्त करण्यासाठी तुमची अचिव्हमेंट गोल आहे, जो तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतो. तर विश्वास ठेवा, अशा मुलांना मिळवण्यासाठी मुली काहीही करू शकतात, कारण अशा मुलांमध्ये हार्डवर्क आणि डिझायर खूप जास्त असतो. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी ती मुलं तोपर्यंत हार्डवर्क करतात जोपर्यंत ती गोष्ट त्यांना मिळत नाही. आणि अशा मुलांना काहीही फरक पडत नाही की त्यांच्यासोबत कोण आहे आणि कोण नाही, कारण त्या मुलांना फक्त त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडून हार्डवर्क करण्याची सवय असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.